नमस्कार मंडळी, तुमच्यासाठी काय पण या कार्यक्रमात स्वागत. माझ्या लाडक्या बहिणीने विचारलेल्या प्रश्नाची उत्तरे आजच्या स्पेशल संडे क्यू एन एमध्ये पाहूयात. योजना तर सर्वांना मुखोद्गत झालीच आहे. आता याच्यात येणाऱ्या समस्या, महिलांचे प्रश्न पाहू. आता तुमचे सरसामान्य प्रश्न घेऊ. पहिला प्रश्न, माझे नुकतेच लग्न झाले आहे, मात्र माझ्याकडे कोणतेही दाखले नाही, तर मी काय करू, असा महिलांनी प्रश्न विचारलेला आहे. त्याचे उत्तर बघा. जर महिलेचे नुकतेच लग्न झालेले आहे, कोणत्याही प्रकारचा कागदपत्र दाखला उपलब्ध नसेल तर त्यांना जन्म दाखला द्यावा लागेल. दुसरं, मी अगोदर फॉर्म भरलेला आहे, मात्र त्यामध्ये चूक अगर त्रुटी झाली तर मी काय करू? त्या स्थितीत अगोदर फॉर्म भरला असेल तर अडचण नाही, मात्र त्या त्रुटी अगर चूक काही क्लॉज राहिले असतील तर ती प्रक्रिया सध्या उपलब्ध नाही. तिसरा प्रश्न आहे, माझ्या आधार कार्डवरती पतीचे नाव नसून वडिलांचे नाव आहे, तर मी काय करू? आधार कार्डवरती जन्मतारीख, गाव किंवा इतर तत्सम माहिती जर चुकलेली असेल तर ती दुरुस्त करून घ्या. प्रश्न चौथा, का या योजनेसाठी आधार कार्ड का जरुरी आहे? कारण का कारण आधार कार्डवरती पैसे येणार आहेत. पुढील प्रश्नातून समजेल तुम्हाला. प्रश्न पाचवा, या योजनेत बँक खाते बंधनकारक नाही, कारण पैसे U I D D B T म्हणजे आधार कार्डद्वारा पैसे तुम्हाला मिळतील. अर्जामध्ये जन्म ठिकाण, जन्म पत्ता ऑप्शन दिसत नाही, मी काय करू? महिलेचा प्रश्न. उत्तर बघा, जन्म ठिकाण ऑप्शन काढून टाकण्यात आलेला आहे, म्हणजे जन्म ठिकाणाची ती आवश्यकता नाही. पहिले होता तो क्लॉज, आता तो काढून टाकलेला आहे. आधार कार्डवरील पत्ता आता तुम्हाला टाकायचा आहे. प्रश्न सात, माझ्याकडे जन्म दाखला, शाळा सोडा दाखला म्हणजे एल सी नाही किंवा रेशन कार्डसुद्धा नाही, तर मी काय करणार? अशी वस्तुस्थिती निर्माण झाल्यास तुम्हाला फक्त उत्पन्न दाखलाच लागेल. आता उत्पन्न दाखला नसेल तर जन्म दाखला, जन्म दाखलासुद्धा नसेल तर आधार कार्ड. आता परराज्यातील महिला असेल, पती जन्म दाखला, पतीचं एल सी, उत्पन्न दाखला कधी झाला? उत्पन्न दाखला चालू वित्तीय वर्ष म्हणजे फायनान्शियल इयर दोन हजार चोवीस पंचवीसचाच हवा. नववा प्रश्न, मी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत कशी सहभागी होऊ शकते? योजनेत पात्रता काय? कोणत्या कारणाने फॉर्म बाद होईल? थोडक्यात जो हमीपत्र आहे, हमीपत्राच्या नियम सूचना आहे. लाभार्थी महिलेच्या कुटुंबाचे वार्षिक सरासरी उत्पन्न अडीच लाखाच्या आतील पाहिजे, जास्त असेल फॉर्म बाद होईल. या योजनेत लाभार्थी महिला महाराष्ट्रातील कायम रहिवासी. यामध्ये काही समस्या ट्रबल शूटिंग निर्माण झाल्या आहेत त्या बघा. अर्जामध्ये पत्ता कोणता लिहावा हा प्रश्न निर्माण होतो. अर्जदाराचा पत्ता म्हणजेच आता जिथे महिला राहत आहे तो पत्ता लिहावा. संयुक्त बँक खाते चालेल का? नाही. गरजच नाही बँक खातं जोडणं. बँक खातं देत असाल तर सिंगल, संयुक्त म्हणजे जे जॉईंट खातं आहे ते चालत नाही. माझ्याकडे अजिबात दाखला नाही किंवा माझ्याकडे जन्म रेशन कार्ड कंपल्सरी आहे, उत्पन्न दाखला द्यावाच लागेल रेशन कार्ड नसेल तर. माझ्याकडे चारचाकी वाहन गाडी असेल, दुचाकी वाहन ट्रॅक्टर सोडून इतर चारचाकी वाहन, हमी पात्रानुसार अपात्रता आहे आणि म्हणून तुम्ही फॉर्म भरू शकत नाही. माझा अर्ज बाद का झाला? हमी पात्राच्या पात्रता अटी पूर्ण केला नाहीत किंवा फोटो हा लाईव्ह अपलोड केला नसेल किंवा कागदपत्री नाव सारखे नसेल तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होणार. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.